Ratnagiri Today, रत्नागिरीकरांचा बुलंद आवाज.
आपण जर पाहिलं तर एक असं व्यक्तिमत्वाशी आज आपण चर्चा करतोय ज्या व्यक्तीच्या नावातच दशरथ दाभोळकर, म्हणजे विकासाचा रथ जर पाहिला तर तो दशरथ यांच्यामध्ये आहे. आपण जर पाहिलं तर सामाजिक असो, शैक्षणिक असो, सांस्कृतिक असो आणि खास करून क्रीडा असो, ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी केले आणि खास आवड असलेले व्यक्तिमत्व म्हणजे दशरथशेठ दाभोळकर. खेर्डीचे माजी सरपंच दशरथशेठ दाभोळकर, त्यांचा उद्या वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त त्यांच्याशी चर्चा करतोय. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार. वाढदिवस हे काय सर्वांचे देत असतात, परंतु आजपर्यंत केलेली कामाची पोचपावती म्हणा किंवा कार्यकर्त्यांनी आपल्यावर केलेलं प्रेम ह्याच्यामुळं हा वाढदिवस साजरा. गेली सहा वर्ष या वाढदिवसापासून मी अलिप्त होतो, परंतु ह्यावेळी कार्यकर्त्यांनी विशेष असा वाढदिवस साजरा करूया आणि मला न सांगता हा सर्व बॅनर बिनर बघतोय मी की हा वाढदिवस होतोय. खऱ्या अर्थानं मी पहिल्यांदाच सांगितलं की हा वाढदिवस तुम्ही करू नका, आपल्याला अजून बऱ्याच गोष्टीचे पल्ले काढायचे. वाढदिवस हा आपण कार्यकर्त्यांचा करत असतो, परंतु हा वाढदिवस करण्यामागे कार्यकर्त्यांच्या मनात काय आहे मला माहिती नाही. परंतु मी कार्यकर्त्यांना सांगितलं आहे की आपण राजकारणातून थोडं बाजूला होऊन सामाजिक क्षेत्रात आपण काम करतो आहे. ते सामाजिक क्षेत्र असेल, मग क्रिकेटमध्ये आपण आज chiplun क्रिकेट असोसिएशनचं काम करतो आहे. गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवतो आहे. विठ्ठलवाडी गणेश मित्र मंडळाच्या माध्यमातून आम्ही वेगळा एक ठसा बाबा गणपती उत्सव कशा पद्धतीनं साजरा केला पाहिजे ह्या बाबतीत आम्ही पर्यावरणपूरक गणपती साजरा करणं हा जो महाराष्ट्र शासनाचा उपक्रम आहे त्या उपक्रमाप्रमाणे आम्ही ते करतो आहे. आणि हे सर्व करत असताना कातकरवाड्यात जाऊन आम्ही कातकरवाड्यातल्या लोकांना दिवाळी कशी साजरी करता येईल, म्हणजे दिवाळीचा सण देखील आम्ही विठ्ठलवाडी गणेश मित्र मंडळाच्या माध्यमातून हे करत असतो. परंतु वाढदिवस आपण आपला आता पाच सहा वर्ष झाले आपण साजरा करत नाही, बाहेर कुठेतरी जाऊन आपण तो हे करत असतो. परंतु ह्यावेळी कार्यकर्त्यांनी मनावर घेतलं की आपण आम्ही करतोय, तुम्ही शांत राहा, आणि मी शांतच आहे. परंतु तुमचा आता फोन आल्यानंतर मी तुमच्याशी चर्चा करतो आहे.
आपण जर या ठिकाणी पाहिलं तर अजून बरेचसे पल्ले गाठायचे, मग सामाजिक असो, राजकीय असो, असे बरेच पल्ले गाठायचे आहेत. अ, इतक्या वर्षाचा जीवन प्रवास कसा?
खरं तर सांगू की माझ्या घरामध्ये राजकीय वारस कोणा वारसा कोणालाही नाही आहे. माझे वडील पशुसंवर्धन खात्यात सर्व्हिसला होते. माझं कॉलेज जीवन संपल्यानंतर एकच काम होतं की आयुष्यामध्ये आपल्याला नोकरी मिळवणं, आणि नोकरी मिळवण्यासाठी मी लोटेक इंडस्ट्रीजपासून तर खेर्डी इंडस्ट्रीज, खडपूर इंडस्ट्रीजपर्यंत मी धावाधाव केली आणि ॲसोसिएट केबल कंपनीमध्ये मी एक साधा मजूर म्हणून कामाला सुरुवात केली. आणि आपल्यामध्ये असलेला कामगार क्षेत्रातलं गुण आज कामगार दिन देखील आहे. कामगार दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो, कारण मी कामगार क्षेत्रातला घडलेला कार्यकर्ता आहे. आणि असाच कंपनीमध्ये एक प्रसंग आला आणि त्या प्रसंगाला मी समोर गेलो आणि त्यावेळी तात्काळ कंपनीनं मला गेट कंपनीचा गेट दाखवला आणि त्या संघर्षातून घडलेला कार्यकर्ता आहे. आणि त्यावेळी माझ्याबरोबर पंधरा कामगारांना निलंबित व्हावं लागलं, परंतु त्यात निलंबित झालेल्या कामगारांना न्याय देईपर्यंत दशरथ दाभोळकर दोन हजारला स्वस्त बसला नव्हता आणि त्या जोरावर मी त्या कामगारांना न्याय मिळवून दिला. आणि माझ्यासाठी ज्यांनी स्ट्राईक केलं त्यांना देखील त्यावेळी न्याय मिळवून देण्याचं काम केलं. त्याच्यामुळे एक मजूर, एक ऑपरेटर ते आज माजी सरपंच क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष या पदापर्यंत जरी काम केलं, परंतु हे करत असताना जेव्हा कंपनीतून बाहेर पडल्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये पहिला व्यवसाय कोणता करावा, तर व्यवसाय करायच्या अगोदर मी कंपनीच्या अगोदर मी कंपनीत काम करत असताना माझा मित्र संदीप सुर्वे, अबू यादव असतील, यांनी मला पानपट्टीचा व्यवसाय आपण असं असं तर टाकायचा आहे तर तू क करशील काय? तेव्हा माझ्या मनात माझा भाऊ विवेक दाभोळकर, प्रशांत दाभोळकर आम्ही मिळून निर्णय घेतला की आपण पानपट्टीचा व्यवसाय, कारण आमच्याकडं असं व्यवसाय करणारा कोण नव्हता. वडील माझे पशुसंवर्धन खात्यामध्ये काम करणारे असल्यामुळे व्यवसाय हा माझ्या दृष्टीनं पहिल्यांदा, तेव्हा बँकेचं लोन कोण देईल आपल्याला, कारण का जी ओमेगाच्या बाजूची जी पानपट्टी दिसते त्या पानपट्टीमध्ये बसून आपण धंदा केलेला कार्यकर्ता आहे. आणि त्या त्यावेळी लोन कोण देईल, त्यावेळी मला बाळासाहेब माटे सहकारी संस्थेनं त्यावेळी आम्हाला लोन दिलं आणि तेव्हा पन्नास हजाराचं लोन आम्ही घेऊन तो पानपट्टीचा व्यवसाय चालू केला. मला वाटतं दोन हजारच्या दरम्यान. आणि तेव्हा मी कंपनीत पण काम करत होतो आणि कंपनी सुटल्यावर पानपट्टी व्यवसाय हे करत असताना पहिल्यापासून मुलांमध्ये वावरणं, एक चुणूक दाखवणं आणि व्यसनापासून बाजूला राहणं हे मूळ तंत्र पहिल्यापासून बघितल्यामुळे, कारण का आपली परिस्थिती मी त्यावेळीच्या काळात जेव्हा बघत होतो तेव्हा व्यसनाधीन पिढी घडत होती आणि त्याच्यातून आपल्याला बाजूला व्हावं हे एकच कारण व्यवसायात उतरायचं. मी कंपनी करता करता मी पानपट्टीचा व्यवसाय चालू केला आणि पानपट्टीच्या व्यवसायामध्ये मला एवढी ग्रोथ आली. आणि मला तुम्हाला सांगितलं मध्ये की कंपनीमध्ये असं एक हे झालं की कामगारांना वेतनवाढीसाठी मी वाद घातला आणि त्यावेळी मला बाहेर पडावं लागलं आणि त्याचं बाहेर पडलं मी त्या मॅनेजरला धन्यवाद देतो आजही, आमचे ते पी व्ही सावंत म्हणून होते की तुम्ही मला बाहेर काढलीत म्हणून दशरथ दाभोळकर घडला, नाही तर मला त्यावेळी जर काढली नसती तर दशरथ दाभोळकर घडत नव्हता. आणि मी पानपट्टीच्या व्यवसायात आलो, पानपट्टीच्या व्यवसायामध्ये बऱ्यापैकी व्यवसाय केला आणि त्यात जोडधंदा म्हणून मी जे पानपट्टीचे सप्लायर आहेत म्हणजे पान बनारस पान आणि कलकत्ता पान, ते सप्लायचा व्यवसाय चालू केला आणि त्या व्यवसायात देखील मला यश आलं. मग हा असलेला व्यवसाय भावाच्या ताब्यात दिला. मग कंपन्यांमध्ये जाऊन आपल्याला काय व्यवसाय करता येतो का, मग कंस्ट्रक्शन लाईनमध्ये छोट्या मोठ्या पाकाड्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून लेबर सप्लायची कामं चालू केली आणि त्यातून माझा खऱ्या अर्थानं जीवन प्रवास चालू झाला. आणि तळमळीतला कार्यकर्ता असल्यामुळे एखाद्या प्रसंगाला धावून जाणं, ॲक्सिडेंट झाले की त्याला उचलून गाडीत टाकणं आणि अशा गोष्टीतून आम्ही कार्यकर्ते तयार झालो. तर बघता दोन हजार दहाला इलेक्शनला मला सामोरं जावं लागलं आणि मी कंस्ट्रक्शन व्यवसायामध्ये भावाच्या ताब्यात धंदा तो पानपट्टी दिला आणि कंस्ट्रक्शनच्या व्यवसायात आलो.
आणि कंस्ट्रक्शनच्या व्यवसायात आल्यानंतर त्याच्यात पण माग प्रत्येक व्यवसायामध्ये म्हणजे कामगार क्षेत्रात काम केलं, मी कधीही रात्री झोपलो नाही, नाईट ड्युटी होती म्हणून. प्रत्येक क्षेत्रात झोकून काम करावं, झोकून केल्यावर सर्व काही मिळतं हे माझा अनुभव आहे. आणि मी झोकून देऊन कंस्ट्रक्शन व्यवसायात काम केलं, मला त्याच्यात कधीही कमी पडलं नाही. वेळ आल्यावर स्वतः कुदळ पावडं घेतलेलं आहे, परंतु काम जे हातात घेतलं आहे ते पूर्ण करायचं ध्येय आहे. आणि मी ग्रामपंचायतला जेव्हा उभा राहिलो तेव्हा माझ्याबरोबर कार्यकर्ते देखील नव्हते, कारण का माझ्यासमोर एक बलाढ्य शक्ती होती आणि त्याच्यासमोर मला या वार्डात लढत असताना की आपण लढूया तर कार्यकर्त्यांच्या भावनेत. आणि असंच आता जो माझा वाढदिवसाचा औचित्य साधला नाही की आपण हे करायचं, तसंच मी कार्यकर्त्यांच्या आत्मविश्वासाच्या जोरावर त्या इलेक्शन लढलं आणि मी जिंकलो. त्यावेळी जिंकल्यामुळे आमच्या बॉडी पॅनल प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या राजकीय क्षेत्रात आलो. त्याच्यानंतर मी सदस्य झालो, सरपंच झालो आणि सरपंच झाल्यानंतर मागं वळून कधी बघितले नाही. राजकीय क्षेत्रात काम करताना आपण का हे करताना व्यवसाय वाढवला. मला व्यवसायाची प्रचंड आवड, कारण का मी आयुष्यामध्ये जेव्हा काम करतो तेव्हा प्रत्येक गोष्टी स्वप्न बघत असतो आणि स्वप्न सत्यात उतरायचं काम मी आयुष्यामध्ये केलं. जेव्हा मी कंपनीत काम करतो तेव्हा असं मला वाटायचं की आपण आपली पण एखादी फॅक्टरी असावी, आपण देखील लेबर व्यवसाय करावा, आपण देखील कंस्ट्रक्शन व्यवसाय करावा. आणि त्या त्या स्वप्न बघितली, ती ती स्वप्न मी साकारली. आणि माझं आज देखील खडपोलीमध्ये एक युनिट मी चालू केलं आहे. आता माझं सर्व स्ट्रक्चर उभं राहिलं आहे. म्हणजे हे सर्व करताना आपण स्वप्न बघावीत, पण स्वप्न बघत असताना ती सत्यात उतरवणं हे खूप कठीण असतं. आणि ह्यासाठी आज मी जेव्हा एका कंपनीत काम करत होतो त्या तीस कंपनीचे का कंपनीत काम करणारे कामगार होतो. आज माझ्याकडे स्वतःकडे जवळजवळ पस्तीस एक स्टाफ आहे सर्व काम करायला. परत आज माझ्याबरोबर वीस ते पंचवीस कार्यकर्ते आज मी कंस्ट्रक्शन व्यवसायात उभे केलेत. ह्याचं एकच कारण आहे की खालून वर आलेला कार्यकर्ता याला खालच्या कार्यकर्त्याची जाणीव असते. कारण का ज्यावेळी आम्ही ग्राउंडवर काम करतो, कामगार म्हणून काम करतो, तेव्हा आम्हाला देखील कुणीतरी मदत करावी अशी अपेक्षा असायची आणि त्यावेळी अपेक्षा पूर्ण नाही झाल्या, परंतु आपण त्या क्षेत्रातून वर आल्यानंतर आपल्या आजूबाजूच्या कार्यकर्त्यांना उभी केली तर आपली उन्नती होते हे मला जाणवतं आहे. आणि ह्या उन्नतीमुळंच मी याला मी कॉलेज पण बारावीनंतर सोडलं आणि बारावी सोडल्यानंतर आपण सिव्हिलमध्ये काम करताना आपले रजिस्ट्रेशन कसं होईल, परंतु घेतलेली का कष्टा कष्ट आणि या सर्व गोष्टीमुळं मी रजिस्ट्रेशन केलं, स्वतःचं गव्हर्नमेंट रजिस्ट्रेशन केलं, पेस्ट कंट्रोलचं केलं, दाभोळकर ट्रेडर्सचं केलं आणि हा फर्म तयार करत गेलो आणि वेगवेगळ्या व्यवसायात, बिल्डिंग व्यवसायात उतरलो, बिल्डिंग व्यवसायात यश आलं. आणि ह्या सर्व गोष्टी करण्यामागे अतिशय आपल्याला कष्ट करावे लागतात. चांगल्या गोष्टी ज्या जेवढ्या घेता येतील त्या घेत, कारण माझ्या आयुष्यामध्ये मला वाटते की मी हॉटेलमध्ये पहिल्यांदा जेवलो होतो त्यावेळी मला मी आप आपण असं म्हणजे कांदे कापून स्लाईस कापून कापतात की ते खातात हे मलाच माहिती नव्हतं की ते पाणी हात बुडवायला येतो तो पण आपल्याला त्यावेळी माहीत नव्हतं. परंतु आज आम्ही हॉटेलमध्ये रोज जेवण जातो, आज चांगल्या आपण क्रिकेटपटूंबरोबर जेवायला बसतो, याचा आनंद आहे की आपण केलेले कष्ट कुठेतरी फळायला होतात, आईवडिलांचे आशीर्वाद कुठेतरी आपल्यासाठी फळायला येतात. आणि शून्यातून घडलेला कार्यकर्ता असल्यामुळं मला कोणत्याही गोष्टीत सहज कोणत्याशी रुळता येतं. हे तर एखाद्या वेळी कोणी मान अपमान केला तो तो अपमान सहन करण्याची ताकद देखील माझ्यात आहे. कोणी त्याचा हे केलं त्याचा बदला कधी घ्यायचा नाही, परंतु आपल्या शब्दामध्ये त्याला सुनवायची, नाही ऐकलं तर त्याला पुढ बाय देऊन आपण आपलं काम करायचं, ह्या आशानून घडलेला कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं मी काय असं मोठं असं व्यक्तिमत्व नाही, परंतु आयुष्यामध्ये आपण आल्यावर काहीतरी चांगलं करावं आणि ते चांगलं आपण करण्याच्या प्रयत्नात आहोत. आणि ह्याच वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही अर्थ टू हां ग्राउंड टू अर्थ असा आमचा हे आहे. त्याच्यामुळं एवढं काय आम्ही भारावून न जाता एखादी गोष्ट करायची तर मनापासून करायची, जमेल तेव्हा हो म्हणायचं आणि जेव्हा जमणार नाही त्याला नाही म्हणायचं, अशा प्रकारे आम्ही हे करतोय. म्हणून आज व्यवसायामध्ये पा पाय धरून आहे.
पाहिलं तर म्हणजे ग्राउंड टू अर्थ आलेला कार्यकर्ता म्हणजे दशरथशेठ दाभोळकर. तुम्ही आता बोललात की सरपंच झालात तुम्ही, राजकारणाकडे कसे काय वळलात? तुम्ही तर सामाजिक होतात, तुम्हाला फॅक्टरी लाईन होतं किंवा इतर अनेक धंदे तुम्ही केलात, राजकारणाकडे कसे काय वळलात?
राजकारणामध्ये म्हणजे हे सर्व करत असताना, पानपट्टी व्यवसाय करत असताना कार्यकर्त्यांची मागणी, मला मित्रपरिवार भरपूर आहे. आजही जर कधी बोललो की शंभर कार्यकर्ते आम्ही एकत्र जमा करायची ताकद आहे, त्याला कारण एक आहे की पहिल्यापासून लोकांच्यात राहणं, क्रिकेटचं वेड असल्यामुळं क्रिकेटमध्ये ग्रुप तयार करणं, तो जमा करणं, टुर्नामेंटसाठी पोरांना घेऊन जाणं, जमा करणं. त्यावेळी सायकलनी जायचो, आता गाड्या भरून जाऊ शकतो, पण तेव्हा सायकलनी जात होतो. आणि ह्या सर्व गोष्टी करत असताना ग्रुप जमा करणे, राजकारणातली मुलांची ही होती. मग एक इलेक्शन खेळलो, दुसऱ्या इलेक्शनला स्वतः उभा राहिलो, दोन हजार पंधरा परत तिथं निवडून आलो, दोन हजार सतराला लेडीज आरक्षण पडलं, स्वतः मिसेस जिल्हा परिषदला निवडून आली. आणि दोन हजार एकोणीसला मी म्हटलं की आता दहा वर्ष ग्रामपंचायतमध्ये आपण लढलो आहे, तर आता आपल्यापैकी आपला कार्यकर्ता निवडून आला पाहिजे. म्हणून तू ज्या समाजातला म्हणजे तुमचा रियाजभाई ज्या समाजातली दहा पंधरा मतं नव्हती त्या समाजातल्या माणसाला देखील निवडून आणली. राकेश दाभोळकर आणि माझी स्वतःची वहिनी, असे तीन सदस्य, मी स्वतः गॅप घेतली पाच वर्ष ग्रामपंचायतमध्ये. आपण हे सर्व करत असताना आपल्याबरोबर आपल्या बाजूचे कार्यकर्ते देखील तयार होणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी हे केलं. राजकारणात येण्याचं एकच कारण की सामाजिक आवड असेल तर तुम्हाला राजकारणाची जोड असावी लागते. आणि समाज समाजकारण होताना राजकारण जोड असेल तरच आपण समाजकारण करू शकतो. <coughs> ग्रामपंचायतच्या माध्यमातून ओळख वाढली, अधिकाऱ्यांपर्यंत जाता आलं, पत्रकारांपर्यंत जाता आलं आणि त्याच्यामुळं सामाजिक भावना. पहिल्यांदा कसं असतं की आपण एकटे वावरत असतो तेव्हा काय, परंतु जेव्हा एखादी जबाबदारी येते तर जबाबदारीच्या वागणुकीतून आपल्यात बदल होतो. कारण का पहिल्यांदा जेव्हा असेल तेव्हा मी कार्यकर्त्यांना ओरडत असायचो, परंतु ज्यावेळी राजकारणात गेल्यानंतर एक परिपक्वता येते, ती आपल्याकडे परिपक्वता आली आणि अधिकाऱ्यांशी कसं बोलायला पाहिजे, अधिकाऱ्यांशी कशी गोड बोलून कामं काढली पाहिजेत, त्यांच्याकडनं गावाच्या विकासासाठी काय करता आलं पाहिजे, आणि त्याच्यामुळे राजकारणाचा आधार घेतला. आणि आता माझी पत्नी स्वतः जिल्हा बँकेतलं काम करते, मा राष्ट्रवादीचे प्रदेशवर काम करते आणि हे सर्व करत असताना त्यांना सपोर्ट द्यायचं, जी सदस्य निवडून आले त्यांना सपोर्ट करायचं, त्यांच्याबरोबर आपण आज काम करतोय. आणि आमदार शेखर निकमसारखा एक <coughs> दूरदृष्टी नेता, ज्याला जेव्हा जेव्हा त्यांना आपण एखाद्या मदतीची हाक मारली, कामाची हाक मारली आणि त्यांनी कधी आम्हाला नाही म्हटली नाहीत, त्याच्यामुळे अशा एका चांगल्या माणसाच्या मागे आम्ही उभे आहोत, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
आपण जर पाहिलं तर चांगल्या माणसाच्या पाठी तुम्ही उभे आहात, आमदार शेखर निकम तुमच्याबरोबर आहेत, तुम्ही त्यांच्याबरोबर आहात. आपण जर पाहिलं तर पंचायत समिती निवडणुकीमध्ये तुम्हाला पराभव सहन करावा लागला. आपण जर पाहिलं तर तुमचे पॅनल उभं होतं, पण काही ठिकाणी तुम्हाला पराभव सहन करावा, काय सांगा?
पंचायत समिती की ग्रामपंचायत? ग्रामपंचायतमध्ये आमच्याच पक्षातमध्ये आम्हाला दोन भाग पडायला लागले आणि आमच्यातल्याच राजकीय शक्ती आमच्या उफाळून आल्या आणि त्या राजकीय शक्ती उफाळून आल्यामुळंच ह्या सर्व गोष्टी घडल्या. परंतु ह्या सर्व करत असताना आम्ही, मी आणि अबुशेठ वेगळे लढलो, दुसरं पॅनल वेगळं लढलं, आणखी तिसरं पॅनल वेगळं लढलं आणि तीन पॅनल लढल्यामुळे आमच्या पॅनलचे, आमच्या विचाराचे आम्ही सहा उमेदवार निवडून आणलो. पलीकडं महायुती होती, मग काँग्रेसचे चार असतील, शिवसेनेचे.
आपण नेमके कुठे कमी पडला, काय केलं असं घडलं का? दोन तुम्ही आता बोला दोन भाग पडले, असं नेमकं काय?
आम्ही आमच्या ताकदीनं राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून आम्ही लढलो, राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित सुकाई पॅनल म्हणून आम्ही लढलो. समोरचे लढले ते प्रत्येक पक्षातले वेगवेगळे लढले. आमच्याकडं असं वेगळ्या पक्षातून आमच्याबरोबर कोण लढलं, आम्ही राष्ट्रवादी प्युअर म्हणून लढलो आणि समोरचे लढले ते सर्व एकजुटीनं एकत्र येऊन लढले आम्हाला पाडण्यासाठी. आणि त्याच्यामुळे काँग्रेसवाले होते, त्याच्या शिवसेनावाले होते, त्यावेळी त्या भाजपवाले पण होते आणि असे चार पक्ष एकत्र येऊन आमच्या विरोधात लढल्यामुळे आम्हाला तो कदाचित पराजय घ्या करावा लागला. पण भविष्यामध्ये पुन्हा एकदा खेरडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचाराची लोकं कशी निवडून येतील याबाबत आम्ही शंभर टक्के आणि महायुती म्हणून जर उद्या आम्हाला आदेश आला तर महायुती म्हणून आम्ही कसं लढता येईल ते आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
आपण पाहिलं तर आमदारकीची निवडणूक या ठिकाणी पार पडलेली आहे आणि दशरथ आपण जर पाहिलं तर या ठिकाणी chiplunचा जो मतदारसंघामध्ये आमदार शेखर निकमांना कमी मताधिक्य मिळालेलं आहे, असं नेमकं का झालं?
सरांनी शंभर टक्के खूप चांगली कामं केली, प्रत्येकाच्या वाडी रस्त्यापर्यंत रस्ते नेले गेले, परंतु जो एक सामाजिक घाट पा पाडला गेला की संविधान बदलतं आहे, मुस्लिम समाजाबाबतीत वेगळं वातावरण तयार केलं गेलं आणि तो फटका सरांना बसला. रा शरद पवार आणि अजितदादा पवार यांच्यातला गट पडल्यामुळं शरद पवारांचा गट एक बाजूला झाला आणि सरांनी कामं केली होती म्हणून भाजप, आम शिंदे गट आणि राष्ट्रवादी हा आम्ही एकत्र लढलो, आम्हाला त्याचा चांगलाच फायदा झाला. परंतु हे होत असताना समाजामध्ये वेगळ्या पद्धतीनं प्रचार केला गेला आणि तो प्रचाराचा फटका आम्हाला बसला. नाहीतर शेखर सर हे पंचवीस हजारांनी मतांनी निवडून यायला पाहिजे होते, परंतु चुकीच्या पद्धतीनं प्रचार यंत्रणा राबवल्यामुळे आम्हाला थोडं मतधक्के कमी पडलं.
तुम्ही कबूल करताय कुठेतरी आपण कमी पडलोय, कारण का एकंदर पाहिलं तर या ठिकाणी चांगली कामं तुम्ही आता बोललात केलेली आहेत. आणि स्वतः परवा आमदार शेखर निकम असे म्हणाले, मी कसा निवडून आलो आहे हे मला माहिती आहे, असं ते स्वतः वा- वक्तव्य केलेलं आहे. असं वाटत नाही आपण कुठेतरी कमी पडलोय?
कार्यकर्ते आमचे कमी पडले, आम्ही शंभर टक्के मान्य करतो. म्हणजे मी स्वतः देखील कार्यकर्ता आहे. आम्ही क कार्यकर्ते कमी पडलो, आम्ही हवेत राहिलो की आम्ही विकास कामं एवढी केली आहेत त्याच्यामुळे आम्हाला पराजय करणं अशक्य आहे. परंतु समोरच्या व्यक्तीनं जो काय महापूर आणला होता आणि त्या महापुराच्या बदल्यात लोकांनी कदाचित मतं टाकली असतील, परंतु सरांनी केलेली विकास कामं ही कुठंतरी शाबित होती. म्हणून तर जरी आम्हाला काटावरचं बहुमत मिळालं तरी आमचा विजय झाला आहे. त्याच्यामुळे आम्ही ह्या विजयाचा खूप आनंद व्यक्त करतोय आणि सर पुन्हा एकदा विकास कामं आणतायत. त्यामुळे पराजय हे होत होतं, पण पराजय किती मतांना झाला आणि विजय किती मतांना झाला ह्याच्याशी महत्त्व, विजय हा विजय असतो. त्याच्यामुळे सात हजारांनी शेखर सर निवडून आलेत. कदाचित पुढच्या वेळी ही बांधणी आम्ही आणखी जोरानं करू आणि कार्यकर्त्यांना एक काम करण्याची पुन्हा संधी मिळाली की आपण कुठंतरी सरांनी एवढी विकास कामं आणून आपण कमी पडलोय, तर आता पुन्हा न संघटना बांधणीसाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू.
आपल्याला मंत्रिपद मिळत नाही, कारण मागच्या वेळेस मंत्रिपद आपल्याकडे हुकले आणि आता पण हुकले गेले, कुठं खंत वाटत?
मंत्रिपदावर एवढा बोलण्या एवढा मी काय मोठा कार्यकर्ता नाही आहे, परंतु भविष्यामध्ये शंभर टक्के सरांना मंत्रिपद मिळणार आणि सर अजितदादांच्या जवळ असल्यामुळे मंत्रिपदापेक्षाही जास्त कामं आज विकास कामं आणतायत. आणि मला वाटते सर जर मंत्रिपद झाले तर ते तिकडं मुंबईमध्ये अडकून राहतील आणि मतदारसंघामध्ये लक्ष कमी होईल, म्हणून कदाचित सरांनी इथं मंत्रिपद घेतलेलं नसावं. परंतु भविष्य काळामध्येच सर आणखी चांगल्या जोमानं काम केलं तर मंत्रिपद शंभर टक्के. आणि आमच्या कार्यकर्त्यांची भावना की त्यांना मंत्रिपद मिळावं. परवाच्या ह्याच्या मी बाबाजी जाधव साहेबांनी देखील मागणी केली की सरांसारख्या कार्यकर्त्याला मंत्री मिळायला पाहिजे.
अजितदादा पवार आपल्याकडे आले होते, त्यांनी तुमची शाळा घेतलेली आहे. त्यांनी असं म्हटलं की बाबा जाधवांना सांगितलं की प्रत्येक ठिकाणी तालुका तालुका वाईज या ठिकाणी कार्यालय ओपन केले पाहिजेत, कशी बांधणी करणार?
एवढा काय मी मोठा कार्यकर्ता नाही आहे तालुक्यातले, पण मी माझ्या गावातला विषय असेल तर मी गावातल्या आणि माझ्या आजूबाजूच्या जिल्हा परिषद गटामध्ये जिथं राष्ट्रवादीची सभासद नोंदणी करायची आहे ती घरपट जाऊन आपण सभासद नोंदणी कशी करता येईल, प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत कसं पोचता येईल ते शंभर टक्के करू. आणि जिल्हा परिषद गटामध्ये आमच्या महायुतीचा, आमच्या पक्षाचा अजेंडा कसा राबवता येईल त्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करू.
आपण जर पाहिलं दशरथ शेठना सामाजिक आहे, सांस्कृतिक आहे, क्रीडा आहे, पण सगळ्यात क्रीडामधलं महत्त्वाचं आहे ते क्रिकेटचं वेड खूप आहे. तर आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या माध्यमातून क्रिकेट स्पर्धा असो, राज्यस्तरीय असो, सीझन बॉल क्रिकेट स्पर्धा असो, दशरथ शेठ बरोबर सर हे वेड कसं काय?
मी मुळात स्वतः चांगला क्रिकेटपटू टेनिसचा होतो, पण त्यावेळच्या परिस्थितीप्रमाणे आपल्याला जास्त क्रिकेट खेळता आलं नाही. परंतु आमच्या गावांतर्गत जेव्हा टुर्नामेंट असायचे तेव्हा मी एक बॉलिंग चांगली करायचो, बॅटिंग करायचो, तेव्हा सोळा सोळा ओव्हरच्या मॅचेस असायच्या. परंतु कालांतराने परिस्थितीप्रमाणे आपण जेव्हा नोकरीला लागलो तेव्हा क्रिकेटचं माझं क्रिकेट खेळणं बंद झालं, पण क्रिकेट वेड कमी नाही झालं. कुठेही मॅचेस असो, कुठेही काय असो, ते मॅच बघायला जाणं ती माझी आवड होती. परंतु तुम्हाला मी म्हटलं की मला स्वप्न बघायची सवय आहे. जसं मी क्रिकेट खेळायचो तेव्हा मला पण स्वप्न वाटायचं की आपण पण कपिल देवसारखी बॉलिंग करावी, आपण सुनील गावस्करसारखी बॅटिंग करावी. आपल्या भविष्यामध्ये आपल्याला नाही जमलं तर आपल्या मुलाला देखील कुठेतरी क्रिकेटमध्ये आपल्याला आणता येईल, कारण की त्यावेळीची परिस्थिती होती. आणि ज्यावेळी खरोखर माझ्याकडे ती योग्य परिस्थिती आली आणि जेव्हा माझा मुलगा पाच सहा वर्षाचा झाला तेव्हापासून मी लेदर क्रिकेटला जे जोर द्यायला सुरुवात केली. मी त्याला स्वतः माझ्या घरासमोर लेदरसाठी विकेट बनवली. मी स्वतः त्याला बॉलिंग आजही करतो की त्याला बॉलिंग करतो. आता तो पंधरा वर्षाचा झाला आहे, तो क्रिकेट करतो, क्रिकेट खेळायला लागला. आणि माझं तर क्रिकेटची आवड असल्यामुळे मी तिथं लेदर क्रिकेटच्या नेटला पोरग्याला घेऊन जायचो, तेव्हा तिथं जायचो. आणि तिथं बघता बघता उदय कानेकरांनी मला छोटी छोटी जबाबदारी, शेट हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे, हे करता करता मी ते नेटला काय जे कॉन्क्रीट करून द्यायचं आहे, छोटी मोठी कामं करायला लागलो. त्यावेळी अध्यक्ष आमचे सुचाना रेडीज होते, यार दशरथला सदस्य करून घ्या, सदस्य झालो. मग ते आपण एक एखादी जबाबदारी घेतली की झोकून काम करेन. सदस्य झाल्यानंतर जे काही आपल्याला काम करायचं आहे, मग आम्ही अंडर सिक्स्टीन अंडर फोर्टीनची टुर्नामेंट घेतली. ती टुर्नामेंट घेतल्यावर पुन्हा मला सुचांना म्हटले की नाही दशरथ तूच अध्यक्ष हो, म्हणून मला अध्यक्ष केले. अध्यक्ष झाल्यानंतर राज्यस्तरीय टुर्नामेंट घेतली. आज सलग दोन वर्ष राज्यस्तरीय टुर्नामेंट, त्यासाठी मला आमदार शेखर निकम सरांचा खूप मोठा पाठिंबा आहे की मी ज्यावेळी टुर्नामेंटसाठी गेलो साहेब तर मला आमदार फंडातून जी काही मदत लागेल ती मला करतात. आणि ह्या सर्व घडामोडीमध्ये आवड असणं गरजेचं आहे. शेखर सरांना स्वतः क्रिकेटची खूप आवड आहे आणि त्यांना प्रचंड आवड असल्यामुळे मी राज्यस्तरीय टुर्नामेंट घेतल्यानंतर तटकरे साहेबांना देखील ते घेऊन आले. तटकरे साहेबांनी मला तेव्हाच सांगितलं नाही की पुढच्या वेळी जे काही तुम्हाला राज्यस्तरीय टुर्नामेंटला मदत लागेल तर शंभर टक्के माझ्याकडनं होईल. आणि अशा सर्वांच्या मदतीचे हात येतात, कंपन्यांकडून काही स्पॉन्सरशिप मिळते आणि त्याच्यामुळे राज्यस्तरीय मुलं खेळायला लागल्यामुळे आमच्या नेटमध्ये आज chiplun क्रिकेट असोसिएशनच्या जवळ शंभर एक मुलं रोज नेट प्रॅक्टिसला येत असतात. आणि ह्याच्यातूनच मला क्रिकेटची आवड, मला स्वतःला क्रिकेटची आवड आहे, स्वतः काही क्रिकेट खेळले त्याच्यामुळे ती क्रिकेटची आवड आहे आणि ती जोपासण्याचं काम आणि जबाबदारी आपल्याकडे दिली सुचांनासारख्या एका मो मोठ्या माणसानं, ती जबाबदारी लिलाया पार करणं हे आपलं काम आहे.
आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो, म्हणाल की त्या प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकत नाही, एवढा मोठा नाही, पण ज्या टायमाला अश्रूचे दोन तुकडे पडले, म्हणजे दादा आणि मोठे साहेब वेगवेगळे झाले, काय वाटलं मनाला?
त्यावेळी मनाला थोडं वाईट वाटलंच, परंतु शेवटी राजकारणामध्ये निर्णय क्षमता एखाद्याने घेतली, जसं आमच्या व्यवसायात पण आहे, एकदा निर्णय घेतला किती टक्के बिलो गेलं, किती टक्के अभाव गेलं त्याचा विचार करायचा नाही. तसा राजकारणामध्ये एकदा निर्णय घेतला आणि चांगल्या माणसाच्या पाठीमागे उभं राहायची जेव्हा वेळ आली तेव्हा आम्ही माननीय शेखर निकम ही व्यक्ती बघितलेली. मग
आपल्या सवंगड्यांच्या समोरच.
आपणच लढावं लागतं तेव्हा काय
वेदना होतात ना, कोणाला वेदना होत नाही की आपल्या माणसाबरोबर लढायचं आहे, परंतु शेवटी भावनेचं राजकारण करून चालत नाही, कारण का दया हे भिकेचं लक्षण असं म्हणतात. तसं कोणतेही दया कोणाला दाखवायची, कुठं दाखवायची, त्याच्यापेक्षा आपल्याला काय करायचं हे एकदा ध्येय ठरलं की नाही, आपण एका चांगल्या माणसाच्या, प्रामाणिक माणसाच्या मागं राहतोय, त्यावेळी मग कोण आपल्यासमोर आहे, मग स्वतःचा सक्का भाऊ आहे की स्वतःचे वडील आहेत, हे विचार करायचा नाही. आपण एकदा प्रामाणिकपणानं एखाद्या माणसाच्या राहिलं, मग माझा पाय फ्रॅक्चर असताना देखील मी प्रचार करत होतो.
आपण एखादे पाहिलं तर या ठिकाणी ते अपघात झाला होता आणि अपघातामुळे तुम्ही तुमच्या पायाला सुद्धा दुखापत झाली होती. आपण एक दुसरा प्रश्न असा विचारतो की आता आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका येतील, अनेकांच्या मनामध्ये आहे की कुठेतरी दशरथ पंचायत समितीच्या रिंगणामध्ये यावेत, काय वाटतं?
मुळात मी तुम्हाला सांगितलं की दोन हजार एकोणीसलाच मी स्वतःच राजकारणातून म्हणजे ग्रामपंचायतच्या याच्यातून बाजूला झालो. आजही कार्यकर्ते मागे आहेत की आपल्याला कोणतं तरी इलेक्शन लढलं पाहिजे, तुम्ही राजकारणात पाहिजे, हे कार्यकर्त्यांच्या भावना आहेत. परंतु माझ्या स्वतःचं मत आहे की आपण जेव्हा एका व्यवसायात आपण जम घेतोय, आपली बायको स्वतः राजकारणात आहे, माझी वहिनी स्वतः राजकारणात आता काम करते सदस्य म्हणून, तर आपण सर्वच पाहिजे असं मला वाटत नाही. माझं तरी स्वतःची आता मानसिकता आहे की आपण कोण होतकरू चांगला एखादा असेल त्याच्यासाठी आपण शंभर टक्के मदत करूया.
ग्रामपंचायतचा पराजय तुमच्या जिव्हारी लागला असं
नाही नाही, राजकारणात आम्ही जरी पराजय झाला तरी आम्ही सक्षम विरोधक म्हणून काम करतोय, त्याच्यामुळे जय पराजय हा कायमच होत असतो. परंतु आपण मी स्वतः ग्रामपंचायतमधून बाजू झाल्यानंतर तीन उमेदवार निवडून आणणं साधा योग नव्हता, कारण का एवढी माझ्यासमोर पॉवरफुल लोकं असताना त्यातून आपण आणली ना. पराजय हे होतच राहणार, आपण कायमच विजयी होऊ असे कुठे काय आपण घेऊन आलेलो नाही. त्याच्यामुळे विजय पराजयपेक्षा आपण आपल्या विचाराची लोकं आहेत ग्रामपंचायतमध्ये. असं नाही की आम्हाला क्लीन चिट दिले, आम्ही विचाराची लोकं आमची ठेवलेली आहेत तिथं, विचारानं लढतायत तिथे. त्याच्यामुळे पराजयच्यापेक्षा आपण चार लोकांना कशी वेगवेगळ्या पद्धतीने उभी करता येईल त्यासाठी प्रयत्न करतोय आणि त्याच्यात माझा जास्त फोकस आहे सध्या तरी.
शेवटचा प्रश्न आहे, वाढदिवस आहे, वाढदिवसानंतर काहीतरी योजना आपल्या असतातच, तुम्ही म्हणता मी स्वप्न पाहतो आणि स्वप्न सत्यात उतरण्यासाठी तुम्ही सतत प्रयत्न करतात, काय नेमकं?
ह्या वाढदिवसाच्या निमित्तानं पुढच्या वर्षी जो माझा खडपोलीत जो छोटा प्रोजेक्ट आहे तो लवकरात लवकर पुढच्या पन्नासाव्या पन्नासावा वाढदिवस पुढच्या वर्षी आहे त्यात मी कार्यान्वित करेन आणि चार लोकांना रोजगार उपलब्ध कसा करून देता येईल आपल्याला आणि त्याच्या व्यतिरिक्त आणखी कुठल्या व्यवसायात आपल्याला मजल मारता येईल, त्यात मारत असताना आपल्याबरोबरची लोकं कशी पुढे नेता येतात त्याचा प्रयत्न आहे. आणि chiplun तालुका क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून एखादा क्रिकेटपटू तरी I P L खेळला पाहिजे, हे एक माझ्या वाढदिवसाचं स्वप्न आहे.
स्वतःच्या मुलाला.
तर स्वतःचा मुलगा असं नाही, कोणी येऊ दे, जो ज्याच्याकडं या आहे, म्हणजे खेळाडूपणा आहे, ज्याच्याकडं खरोखर टॅलेंट आहे तोच जाईल. माझा मुलगा क्रिकेटपटू घडावा हे मला वाटते, पण टॅलेंट पण महत्त्वाचं खूप आहे आणि त्याच्यामुळं कुणी दोन्ही एखादा चांगला रत्नागिरी जिल्ह्यातला क्रिकेटपटू असेल त्याला आपण वर नेण्याचा प्रयत्न करूया.
तुम्ही आता तुमच्या मित्रपरिवार स्वतः तुम्ही आता सहा वर्षे वाढदिवस वेगळे आला होता, म्हणजे वाढदिवस साजरा केला नव्हता, पण आता मित्रपरिवार वाढदिवस साजरा करताना काय सांगाल?
मी त्यांना सांगेन अतिरिक्त खर्च करू नका. खर्च न करता सामाजिक क्षेत्रामध्ये आपल्याला कसं चांगलं काम करता येईल त्यासाठी आपण खर्च करूया. आणि आपली पोचपावती ही लोकांनी दोन हजार दहाला आपल्याला दिलेली आहे आणि तीच आता आपण प्रसि प्रसिद्धीच्या माध्यमातून हे करत असताना की आपण सामाजिक क्षेत्रामध्ये ज्या ज्या लोकांना काही मदतीची आपली गरज आहे त्यांना मदत करूया आणि त्यांच्या मदतीसाठी आपलं पुढील आयुष्य त्या मदतीसाठी ठेवूया, एवढंच मी माझ्या मित्रमंडळाला सांगेन.
हे होते दशरथ दाभोळकर, ज्यांचा उद्या वाढदिवस आहे आणि आज आपण त्यांची मुलाखत घेतली. सर, तुम्हाला वाढदिवसाला लाख लाख शुभेच्छा. तुमचे स्वप्न सध्या उतरू दे. धन्यवाद.